15 सप्टेंबर इंजिनियर्स डे अर्थात अभियंता दिवस हा सर विश्वेश्वरय्या यांच्या जन्मदिनी साजरा केला जातो. या दिवसाचं औचित्य साधून 18 सप्टेंबर रोजी यशवंत शिक्षण संस्थेचे टाकळी बोलवाड हायस्कूल टाकळीमध्ये हा दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ विचारवंत अल्ताफ खतीब यांचं व्याख्यान विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी संस्थेचे मुख्याध्यापक व्ही. बी. सरवदे, शालेय समिती अध्यक्ष दिलीप तात्या पाटील यांनी ज्येष्ठ विचारवंत, अर्थराज्य न्यूज पेपरचे प्रकाशक अल्ताफ खतीब यांचं स्वागत आणि सत्कार केला. या प्रसंगी बोलताना सर विश्वेश्वरय्या यांचा जीवन प्रवास अल्ताफ खतीब यांनी उघडला. सर विश्वेश्वरय्या यांच्या आयुष्यातले चढ उतार, शिक्षण घेण्यासाठी आलेल्या अडचणी, त्यावर मात करून इंजिनिअरिंगचं शास्त्रशुद्ध शिक्षण घेऊन भारत देशासाठी एक प्रेरणास्त्रोत असलेले सर विश्वेश्वरय्या यांच्याबद्दल विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जागृती निर्माण केली. यावेळी टाकळी बोलवाड हायस्कूल टाकळी इथले star academy semi English medium स्कूलच्या विद्यार्थ्यांना प्रश्नोत्तराद्वारे इंजिनियर्स डेचं महत्त्व तसंच येणाऱ्या पिढीसमोर असणारी आव्हानं या संदर्भात व्याख्यानामध्ये सविस्तर माहिती दिली. या प्रसंगी टाकळी बोलवाड हायस्कूल टाकळीचे मुख्याध्यापक व्ही. बी. सरवदे, शालेय समिती अध्यक्ष दिलीप पाटील, माजी मुख्याध्यापक एम. ए. पाटील, मल्टीस्किल विभाग प्रमुख एन. ए. कोथळे, मल्टीस्किल ॲक्टिव्हिटी प्रमुख पवार मॅडम, त्यांचे सहकारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.
अभियंता दिन ज्यांच्या नावामुळे आज साजरा केला जातो संपूर्ण भारतात, त्यांच्याविषयी मी तुम्हाला जास्त काही सांगणार नाही आहे, कारण ते पुस्तकामध्ये पाहायला वाचायलाही मिळेल. पण तरीही मी सांगेन की एका कर्नाटकमधल्या कोलार या ग्रामीण भागातून ज्यांचा जन्म झाला, जिथं शिक्षणाच्या सोयीसुविधा कोणत्याच नव्हत्या, अशा या छोट्याशा आर्थिक चणचणीमध्ये असणाऱ्या कुटुंबामध्ये जन्माला आलेला हा एक विद्यार्थी लहान वयातच, वयाच्या 15व्या वर्षी डोक्यावरचं वडिलांचं छत्र हरवलेलं हे बालक जगामध्ये इतक्या नावारूपाला येईल, कदाचित त्या काळी कोणी विश्वासही ठेवला नसता. बाळानो, परिस्थितीला संघर्ष करत असताना मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या सरांनी त्यांचं शिक्षण BA पर्यंत पूर्ण केलं. आता तुम्ही मंचावर बसणाऱ्या सर्वांना माहीत आहे, BA, Bachelor of Arts. आम्ही त्या काळी म्हणायचो की आई बा घरात मारत्यात म्हणून कुठंतरी कॉलेजला पाठवायचं असेल तर घाला BAला.
म्हणजे इतकं त्या काळामध्ये BA या फॅकल्टीला कमी लेखलं जात होतं. त्या फॅकल्टीमध्ये BA केल्यानंतर त्यांच्या आतमध्ये जे इंजिनिअरिंगचं किंवा एक टेक्निकल माइंड जे होतं की या विश्वामध्ये वेगळं काहीतरी घडवण्याचं, ते माइंड त्यांना स्वस्थ बसू देत नव्हतं. आणि मग त्यांना त्यांच्या मातोश्रीने बेंगलोर या ठिकाणी जीवनामध्ये मी जेव्हा शिकत होतो, परिस्थितीशी संघर्ष करत होतो, आम्हाला फक्त शिक्षणच मिळायचं आणि कला कुठलीच मिळाली नव्हती. त्यावेळी मी लेख लिहिला होता शिवाजी युनिव्हर्सिटीला, भारतीय शिक्षण पद्धती म्हणजे निव्वळ क्लर्क जातीची पैदास. पण माझं ते त्या काळातलं वाक्य आज मी माघारी घेतो. टाकळी बोलवाड हायस्कूलमध्ये आज फक्त क्लर्क जातीची पैदास नसून एक व्यावसायिक विद्यार्थी घडवण्याचा संकल्प तुम्ही केलेला आहे. तुमचं कौतुक करावं तितकं कमी आहे. या मल्टीस्किलचे प्रमुख पवार मॅडम, त्यांचे सहकारी आणि कॉस टू कनेक्टचे संस्थापक अनिरुद्ध बनसोडे साहेब यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. बाळानो, विद्यार्थी दशेमध्ये मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्याविषयी काय सांगावं, आजचे पाहुणे काय बोलतील आणि ते आम्हाला कळेल का, हे तितकं महत्त्वाचं आहे. कारण नाव घेतानाच किती सोपं आहे ना ते, मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या. कोणाकोणाला येईल बरं पटकन बोलायला? व्हेरी गुड, कॉंग्रॅच्युलेशन बाळानो.